Audio Jungle. Audio Jungle.
काल परभणी येथे झालेल्या भारतीय राज्यघटनेच्या अवमान प्रकरणी वसमत शहरामध्ये सर्व भारतीयाच्या वतीने व बौद्ध समाजाच्या वतीनं जाहीर निषेध मोर्चा काढून सर्व मार्केट बंद करण्यात आलेलं आहे. भारतीय राज्यघटना हे अठरा पगड जातीच्या मूलभूत अधिकारासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बनवलेली आहे आणि भारतीय राज्यघटनेवर भारत देश चालत आहे आणि या देशाचा अवमान केल्याप्रकरणी सर्व भारतीय जनतेनं या मोर्चामध्ये सहभागी व्हायला पाहिजे. या घटनेचा आम्ही जाहीर निषेध करतो. आरोपीला कडक शासन झालं पाहिजे आणि भविष्यामध्ये महापुरुष कोणत्याच एका जातीचे नसतात, कोणत्याही महापुरुषांच्या भविष्यामध्ये विटंबना नाही झाल्या पाहिजे अशी मी जनतेला आवाहन करतो आणि दोन शब्द जय भीम.
हा बोला.
परभणी या ठिकाणी जे काल जी घटना घडली ती घटना अतिशय निंदनीय आहे. हा देश संविधानावर चालतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इथल्या सर्व शोषित पीडित लोकांसाठी कार्य केलेलं आहे आणि ही जी घटना केलेली आहे ही घटना त्यांनी जाणीवपूर्वक केलेली आहे. या घटनेच्या पाठीशी जोही त्याचा पाठीशी जे सूत्रधार आहेत या सूत्रधाराला वर कारवाई व्हायला पाहिजे, त्याची सी I D चौकशी व्हायला पाहिजे आणि या आरोपीवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून सेना त्याच्यावर फाशीची शिक्षा व्हायला पाहिजे. अशी आज जे कालची जी घटना घडली या घटनेचे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रसाद उमटलेले आहेत. तेच वसमत या ठिकाणी सर्वपक्षीय संघटना आणि आंबेडकरी चळवळीच्या वतीनं काल पोलीस स्टेशन या ठिकाणी निवेदन दिलं, मार्केट कमिटीला, मार्केट संघाला निवेदन दिलं आणि सर्व व्यापारी असतील या सर्व व्यापाऱ्यांनी खूप चांगला प्रतिसाद देऊन सेना निषेधा निषेध नोंदवलेला आहे.
काल.
काल परभणी येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या समोरील भारतीय संविधानाची जी प्रतिकृती आहे त्या प्रतिकृतीची तोडफोड एका अज्ञात आणि गावगुंड जातीवादी प्रवृत्तीच्या व्यक्तीकडून काल झाली आहे. त्याचा निषेध म्हणून आम्ही आज वसमत बंदचं आवाहन केलेलं होतं. या वसमत बंदमध्ये संपूर्ण आंबेडकरी संघटना आणि कार्यकर्ते यांच्या वतीनं हे वसमत बंदचं आवाहन केलेलं होतं. हा बंद शंभर टक्के यशस्वी झालेला आहे. या ठिकाणच्या व्यापारी महासंघ आणि सर्व दुकानदार यांनी आम्हाला विशेष सहकार्य केलं आणि हे सहकार्य करून त्यांनी या घटनेचा निषेध नोंदवून या बंदमध्ये ते स्वयंस्फूर्तीनं सहभागी झाले. आम्ही त्यांचे आभार मानतो. तसेच या ठिकाणच्या पोलीस प्रशासनानं सुद्धा आम्हाला मोठ्या प्रमाणात सहकार्य केलं, त्यांचंही आम्ही या ठिकाणी आभार मानतो. आणि या ठिकाणी नुकतंच भाजपाचं जातीवादी सरकार या महाराष्ट्र राज्यामध्ये आरूढ झालेलं आहे आणि हे सरकार ई व्ही एमवर बसून आरूढ झालेलं आहे आणि त्यामुळं ही घटना या ठिकाणी घडली. याच्यानंतर सुद्धा अशा घटना घडण्याच्या शक्यता या ठिकाणी आम्हाला दिसत आहेत. म्हणून हे सरकारच जर असं असेल तर अशा या मनुवादी वृत्तीच्या जातीवादी बांडगुळांची मनोवृत्ती ही वाढणार आहे. त्यामुळे आम्ही या ठिकाणच्या सरकारला इशारा देऊ इच्छितो की आपण आजच हे बांडगुळं ठेचून काढा, अन्यथा येणाऱ्या काळामध्ये आंबेडकरी संघटना आणि या ठिकाणचं जातीवादी सरकार याच्यामध्ये संघर्ष झाल्याशिवाय राहणार नाही. जय भीम.
आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा. आरोपीला फाशी, आरोपीला फाशी.